नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान. सर्वात अगोदर इथले तहसीलदार, इथले तलाठी आणि कृषी मंत्री, कृषी अधिकारी यांच्यावर 420चा गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांना सरसकट 31,000 कोटीची मदत या देवेंद्र फडणवीस सरकारने जाहीर केली. मात्र ज्यांच्या सातबाऱ्याला पाणी आहे, ज्यांच्या सातबाऱ्याला विहीर आहे, ज्यांची बागायत जमीन आहे, त्यांना देखील 8,500ची रक्कम हे सरकार देत आहे. शेतकऱ्यांना फसवतोय. 31,000 कोटीचा पॅकेज जाहीर करून या ठिकाणी 8,500 रुपये शेतकऱ्याच्या तोंडाला पुसण्याचं काम हे सरकार करत आहे आणि शेतकऱ्याची मोठी फसवणूक होत आहे. बागायतदार जमीन असताना देखील, शेतकऱ्याच्या विहिरीला सातबाऱ्याला पाणी असताना देखील कोरडवाहू म्हणून 8,500ची रक्कम देवेंद्र फसवणीस देत आहे. आणि विरोधक देखील शांततेने हे बघत आहे. तिकडे सन्माननीय बच्चू कडू साहेब आंदोलन करत असताना विरोधक शांत बसलेले आहे. विरोधक कुठेतरी बघ्याची भूमिका घेत आहे. सरकार वारंवार शेतकऱ्यांना फसवत आहे. ज्या शेतकऱ्याच्या सातबाऱ्याला पाणी आहे, स्वतः सरकारने विहीर दिली आहे 5 लाखाची, स्वतः सरकारने ओला केलाय सातबारा, स्वतः सरकारने सातबाऱ्यावर विहीर दिली आहे आणि त्या विहिरीला कोरडवाहू म्हणून 8,500 रुपयाची बोळवण या ठिकाणी हे सरकार करत आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांची फसवणूक इथल्या तहसीलदारांनी, इथल्या कृषी अधिकाऱ्यांनी, इथल्या तलाट्यांनी केलेली आहे. आणि म्हणून सरकारला या ठिकाणी आता चेतावणी आहे, इथल्या कलेक्टरला कलेक्टर ऑफिस मध्ये कोंडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, इथल्या तहसीलदारांना तहसीलमध्ये कोंडल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांनी जागरूक होणं गरजेचं आहे. मराठवाड्यातील संभाजीनगर, जालना व तसेच विदर्भामधील सर्व जिल्ह्यांना देखील 8,500ची बोळवण हे सरकार करत आहे. ही सरकार शेतकऱ्यांची अक्षरशः फसवणूक करत आहे. एकीकडे 31,500चा पॅकेज घेऊन 8,500 रुपये देत असेल तर याच्यामध्ये देखील सरकार भ्रष्टाचार करत आहे. फडणवीस मोठ्या IT मध्ये सांगत आहे, भूषण मारत आहे, आम्ही असे पैसे दिले, आम्ही बँकांना दिल्यापेक्षा शेतकऱ्यांच्या खात्यात दिले. पण ज्या शेतकऱ्याच्या सातबाऱ्याला तुम्ही विहीर लावली आहे, जो शेतकरी बागायतदार आहे त्याला 27,500 मिळायला पाहिजे, त्याला देखील या ठिकाणी 8,500 मिळत आहेत. आणि म्हणून सरकार, कृषी अधिकारी, तलाठी, तहसीलदार यांनी हे अहवाल सरकारला दिले. जिथं 80% नुकसान झालंय, जिथं कापूस गेलाय, जिथं मक्का गेली तिथं यांनी 35% नुकसान टाकलंय. आणि हे सरकारचं धोरण आहे. सरकार गोड बोलून शेतकऱ्याचा गळा कापत आहे. म्हणून सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, मोठ्या संख्येनं नागपूरच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हा, नागपूरच्या शेतकऱ्याच्या आंदोलनामध्ये उभं राहा. जातीच्या पक्षाच्या आंदोलनाला आपण जातो, शेतीसाठी, मातीसाठी, बापासाठी उभं केलेलं हे आंदोलन आहे. आपण सगळ्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. तर मंडळी, हे होते मंगेश साबळे. मंगेश साबळे हे त्यांनी केलेल्या उपोषणानंतर आता पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं आपल्याला बघायला मिळतं आहे आणि गोष्टही तशीच आहे. फडणविसांनी शेतकऱ्यांना फसवलेलं आहे असं मंगेश साबळे ठामपणे सांगतात. ते सांगतायत की ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती विहिरीची नोंद आहे, ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती बागायती शेतीची नोंद आहे, अशा शेतकऱ्यांना केवळ 8,000 रुपयाची बोळवण हे सरकार करतं आहे आणि हे निश्चितच खूप मोठी फसवणूक शेतकऱ्यांची या माध्यमातून केली जाते. आणि ही फसवणूक करत असताना यामध्ये स्थानिक तहसीलदार, जिल्ह्याचे कलेक्टर यांचा देखील तितकाच हात असल्याचं ते सांगतात. त्यांनी ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती विहिरी आहेत अशा शेतकऱ्यांना केवळ 35% नुकसान झाल्याचं दाखवलेलं आहे आणि त्यामुळे जी 26,000 रुपयाची मदतीची रक्कम ही शेतकऱ्यांना मिळणार होती ती केवळ आणि केवळ 8,000 रुपये हे सरकार शेतकऱ्यांना देत आहे. इतक्या मोठ्या हजार कोटींचं पॅकेज सरकारने फक्त दाखवलंय, नुसता गवगवा केलेला आहे की आम्ही बँकांमध्ये पैसे पाठवले, पण पैसे किती पाठवलेत, कुणाला पाठवलेत, कसे पाठवलेत, या सगळ्या गोष्टींचा सगळा आढावा यावेळेस मंगेश साबळे यांनी आपल्या समोर मांडलेला आहे. मंडळी, मंगेश साबळे यांनी आमरण उपोषण केलं होतं. अगदी मरणासन्न अवस्थेमध्ये त्यांनी हे उपोषण केलं होतं. या उपोषणाला स्थानिक कलेक्टर छत्रपती संभाजीनगर यांनी भेट देणं आवश्यक होतं, परंतु ते त्या ठिकाणी गेले नाहीत आणि त्यानंतर मंगेश साबळे यांना सरकारच्या शिष्टमंडळाकडनं सांगण्यात आलं की तुमच्या मागण्या, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागण्या ह्या आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू. पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं, मदत जाहीर केली, परंतु ती मदत इतकी तुटपुंज्या पद्धतीनं देण्यात येते आणि जी देण्यात येते ती वेगवेगळ्या निकषांच्या माध्यमातून देण्यात येते. जसं की मंगेश साबळे यांनी सांगितलेलं आहे की ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती विहिरीची नोंद आहे, ज्यांच्या सातबाऱ्यावरती बागायती जमिनीची नोंद आहे, अशा शेतकऱ्यांचं नुकसान हे केवळ 30% झालंय असं येथील तहसीलदारांनी, येथील जिल्हाधिकाऱ्यांनी, येथील प्रशासनातील अधिकाऱ्यांनी तसे अहवाल सरकारला पाठवलेत आणि त्या अहवालाच्या अंतर्गत केवळ 30% मदत हे सरकार करतंय. ज्या ठिकाणी 26,000 रुपयापर्यंतची मदत येणं अपेक्षित होती त्या ठिकाणी केवळ 8,000 रुपयांची मदत हे सरकार करत असल्याचा गंभीर आरोप यावेळेस मंगेश साबळे यांनी केला. मंडळी, याबद्दल तुमचं मत काय कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.